गेल्या काही दिवसांपासून क्रिकेटर virat kohli आणि गायक rahul vaidya यांच्यातील वाद चांगलाच चर्चेत आहे. विराटने राहुलला इंस्टाग्राम अकाउंटवर ब्लॉक केलंय. यावरून राहुलने त्याच्यावर निशाणा साधलाय. त्यावरून आता राहुल आणि अनुष्का शर्मा यांचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये जे पाहायला मिळते त्यामुळेच विराटने राहुलला ब्लॉक केल्याचा अंदाज नेटकरी वर्तवत आहेत. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. काही दिवसांपूर्वी विराटच्या इंस्टाग्राम अकाउंटवर अभिनेत्री अवनीत कौरच्या फॅन पेजवरील फोटोला लाईक करण्यात आले होते. ही गोष्ट व्हायरल झाल्यानंतर विराटने इंस्टाग्राम अल्गोरिदमची चूक आहे असे स्पष्टीकरण दिलं होतं. त्यावरून राहुल वैद्यने विराटला खोचक टोला लगावला होता. यानंतर विराटच्या चाहत्यांनी त्याला सोशल मीडियावर खूप ट्रोल केलं होतं. आता सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये राहुल स्टेजवर परफॉर्म करताना दिसत असून त्याच्या बाजूला अनुष्का शर्मा उभी असल्याचे पाहायला मिळत आहे. राहुल तिच्यासाठी गाणं गातो आणि गुडघ्यावर बसून त्याचा हात पुढे करतो. अनुष्का सुद्धा तिचा हात राहुलच्या हातात देते, तेव्हा तो तिच्या हातावर किस करतो. ते पाहून कार्यक्रमात उपस्थित सर्व प्रेक्षक खूप खुश होतात. परंतु याच व्हिडिओवर आता नेटकरांच्या विविध प्रतिक्रिया येत आहेत. याच गोष्टीचा राग आला असावा असा अंदाज लावला जात आहे आणि त्यामुळेच त्याने राहुलला ब्लॉक केलं असावं असे देखील नेटकरी म्हणत आहेत. राहुलने विराटकडून अवनीत कौरचा फोटो लाईक झाल्यानंतर त्याची फिरकी घेतली होती. हे कोहलीच्या फॅन्सला अजिबात आवडलं नाही. त्यामुळे त्यांनी राहुल आणि त्याच्या कुटुंबियांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यानंतर राहुलनेही सोशल मीडियावर राग व्यक्त केला. विराट कोहलीचे चाहते हे त्याच्यापेक्षाही मोठे जोकर्स आहेत आणि आता तुम्ही मला शिवीगाळ करताय इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही माझी पत्नी, माझ्या बहिणीबद्दलही अपशब्द वापरत आहात. त्यांचं याच्याशी काहीही घेणं देणं नाही. त्यामुळे मी बरोबर बोललो होतो. म्हणूनच विराट कोहलीचे चाहते जोकर्स आहेत, दोन कवडीचे जोकर्स असं त्याने लिहिले होते. या वादानंतर आता क्रिकेटर युजवेंद्र चहलनेही राहुलला इंस्टाग्रामवरून अनफॉलो केलं आहे. पण आता नेमका rahul vaidya विराट कोहलीला काय म्हणाला होता तर पाहूयात.
मैं कहना चाहता हूं कि आज के बाद ऐसा हो सकता है कि एल्गोरिदम बहुत सारे फोटोज लाइक कर दे जो मैंने नहीं करे. सो uh, जो भी लड़की हो, please don't do P R around it because it is not my mistake, it is Instagram's mistake. Okay. So guys, Virat Kohli has blocked me as you all know. So I think वो भी इंस्टाग्राम की ग्लिच होगी, वो virat kohli ने ब्लॉक नहीं किया होगा. इंस्टाग्राम के एल्गोरिदम ने बोला होगा virat kohli को कि एक काम कर, मैं तेरे बिहाफ पे uh, rahul vaidya को ब्लॉक कर देती हूँ, है ना.
आता विराट आणि राहुलच्या या डिजिटल युद्धात तुम्ही कोणाच्या बाजूने आहात याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.